5 जुलैचा राज आणि उद्धव ठाकरे यांचा जो मोर्चा आहे त्याचं फोरकास्ट विश्लेषण मी आजपासून पुढील 6 दिवस लाईव्ह करणार आहे. आणि पीटर ड्रकर या सायंटिस्टने एक स्टेटमेंट केलं होतं, if you want to change the future, predict it. म्हणजे भविष्य बदलायचं असेल तर भविष्य वर्तवायला त्याचा अभ्यास करायला शिका. हा मोर्चा सर्वार्थाने ऐतिहासिक असेल. शरद पवार साहेबांनी सपोर्ट केला याचा अर्थ असा की राहुल गांधींचा पण याला सपोर्ट मिळेल. निसर्गाची कृपा असेल तर त्या दिवशी पाऊस पडणार नाही. या मोर्चामुळे उद्धव ठाकरेंची न्यूसन्स पॉवर वाढेल, पण राज ठाकरे नावाचा जो ब्रँड आहे त्याची ताकद 3 ते 5 पट वाढेल, 3 ते 5 पट त्याची व्हॅल्यू वाढेल. किमान 1 लाखभर लोक सहभागी होतील असं माझं आकलन आहे. आणि ह्या मोर्चानंतर नवीन प्रकारचे काही नेते उदयाला येतील. या मोर्चातून 3 प्रश्न सुटणार आहेत. मनसेना म्हणजे मनसैनिक, शिवसैनिक यांची मनं किती जुळणार आहेत, मराठी माणसाची एकजूट होणार की राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार, की तिघंही एकत्र येण्याचा एक मोठा प्रश्न सुटणार आहे. माझं आकलन असं आहे की उद्धव आणि राज दोघांचे प्लस पॉईंट जे आहेत, उद्धवकडे बाळासाहेबांना मानणारा शिवसैनिक आहे, आमदार खासदार आहेत, राजकडे हे नाही आहे. उद्धवकडे संभाषण कौशल्य नाही, राजकडे ते आहे. उद्धवकडे आक्रमक शिवसैनिक आता नाही राहिलेत, राजकडे ते अजूनही आहेत. राजचा करिश्मा कायम आहे आणि राजचं संभाषण, communication, mass communication skill best आहे. स्पेसिफिकली तो मीडिया सेव्ही आहे. राजचा चेहरा, त्याची पर्सनॅलिटी ही सोशल मीडिया आणि आजच्या जनरेशनला ती ॲट्रॅक्टिव्ह आहे आणि त्यांच्या इमेजमध्ये ती बसते. त्याच्यामुळे आणि ह्या मोर्चानंतर एक सर्वे, भाजपचे लोक, काँग्रेसचे लोक, राज उद्धव यांचे लोक एक इंटरनल सर्वे करतील की ह्याचा संघटनेवर काय परिणाम झाला, स्थानिक शाखांमध्ये परिणाम काय झाला, मराठी माणसांवर काय परिणाम झाला, अन्य भाषिक लोकांवर काय परिणाम झाला, याचा एक सर्वे केला जाईल. तर हे मी सर्वप्रथम माझी जी निरीक्षणं आहेत ती नोंदवतो आहे आजपासून लाईव्ह. आणि जशा जशा घटना घडत जातील, जसं जसं ह्या भविष्याला आकार येईल, परिस्थिती बदलत जाईल. आणि राज ठाकरेंच्या भाषणामध्ये ते फडणवीसांच्या राजीनाम्याची मागणी करतील, उद्धव ठाकरे केंद्र सरकारला टार्गेट करतील, दोघं आपापला रोल एक निश्चित करतील. आणि ह्याला आता भाजप कसं उत्तर देईल आणि भाजपचे काय डावपेच असतील याच्यावर देखील आपण आता विश्लेषण करणार आहोत. थोडक्यात 5 जुलैचा जो मोर्चा आहे तो एक ऐतिहासिक आहे. तो केवळ मुंबई निवडणुकीपुरता नाही, याला मीडिया पब्लिसिटी फार मोठी मिळणार आहे, सोशल मीडियावर पब्लिसिटी मिळणार आहे आणि याच्यामध्ये एक आयडिओलॉजिकल पॉईंट पण आहे, तो आपण समजून घेऊ पुढे. धन्यवाद.